युतीच्या जा सरकारचा जाहीरनामा सादर करत असताना आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू असे जाहीर केलेलं आहे आम्ही दोन हजार सतरा साली आम्ही नव्हतो तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब साहेबांनी थी। केलेली होती ती कर्जमाफी जा झाली दोन हजार एकोणीस दो ला उद्धव ठाकरे सा साहेब आम्ही सगळे सरकारमध्ये असताना आम्ही पुन्हा केली ती कर्जमाफी जा झाली एक झाली पण महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नावाने एक झाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने कोणता कर्जमाफी देऊन त्याच्यानंतर शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देऊ त्याच्यानंतर आता तुमच्या विजेला शु तीन पाच साडेसातला पूर्णपणे मोफत वीज देऊ या सगळ्या गोष्टी आपण करतोय मित्रांनो मी आत्ता किंवा आमचं सरकार किंवा देव देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथराव शिंदे आम्ही त्याच्यापासून बाजूला गेलेलो नाही आम्ही योग्य वेळ आल्यानंतर ते देणार आहे परंतु हे देत असताना तुम्ही जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत घेतलेलं कर्जाचं व्याज तर द्यायच नाही मुद्दल तरी देत चाल कारण उद्याच्याला आम्ही काय करणार आहे की लागोपाठ दोन वर्ष किंवा जे काही ठरेल आमचं हे भरणाऱ्या शेतकऱ्याची कर्जमाफी मग तुम्ही अडचणी द्या कारण ऐका ऐका वेळेत परतफेड करणारा आमच्यावर चिडायला लागला ते दादा ना? ना तुम्हें तुम्हें ही कुठली पद्धत हो तुमचे जे कर्ज थकवतात त्यांचं माफ आणि आम्ही वेळेत भरतो म्हणजे आम्ही आर्थिक शिस्त लावताना सगळ्यांना लावा आणि आर्थिक शिस्त जसा तुम्ही तुमचा प्रपंच करताना लावता तसं त्या ठिकाणी लावली पाहिजे मी पुन्हा सांगतो आम्ही कर्जमाफी पासून बाजूला गेलेलो नाही त्याच्या संदर्भातली कमिटी नेमलेली आहे त्यांना हे सगळा अभ्यास करायला सांगितलेला आहे इन्फिनिटी बिकॉन सांगितलं लागितो त्या पैसे द्या <laughs> हो पैसे तुमच्या मार्फत महाराष्ट्राला सांगतो राष्ट्रीयकृत बँक आहेत ज्या सहकारी बँकात चांगले लोक चालवतात त्या सहकारी बँकेत अशा ठिकाणी गुंतवणूक करा अशा ठिकाणी पैसे लावा एक जण येतो वीज देतो दुबलच म्हणून काही लोकांना शे दोनशे ना देतो ती शे दोनशे हजार लोकांना सांगा अरे मला एवढे पैसे मिळाले तर कंपनीकडनं झाला दुसरा पागळलाच कुठं खिडूक खिडूक मोडून आणून सासऱ्याकडनं आणतोय सासूकडनं घेतोय घेतोय आणि तिथं लावतोय आणि नंतर दादा पैसे गेले वाचवा तुम्ही काही करणार आम्ही वाचवा आम्ही काय मग घेतलोय असं असं नाही चालणार कोणी तुम्हाला फसवलं तर त्याचा योग्य बंदोबस्त करू ह्या कंपन्यांना मान्यताच नाही कस काय तुम्ही गुंतवणूक करता ह्याच्याही बद्दल आम्ही नवीन कायदा त्याच्यामध्ये आणतो काही मल्टी स्टेट कंपनी आहेत मल्टी स्टेट संस्था आहेत काही सहकारी संस्था आहेत त्याच्याबद्दल पण त्यांची प्रॉपर्टी लगेच काय काय तर काय करतात इतकं सुंदर हे थापतात काय शॉप त्यांचा ऑफिस आणि आमच्या बोलवतं या बघित का पाहिला आम्ही आधी सांगतो आता हे विचार काय खोक आहे ती अधिकृत आहे का अनधिकृत आहे काय काय म्हणतात ते काय जाता नुसती फीत कापायची पण ती फीत आम्हाला अडचणीची ठरती तो का म्हणतात तुम्ही फीत कापले म्हणून पैसे लावले ला बॉम्बरला जगेचा त्याच्यामुळं तसं काही करू नका जे काही आहे ते एस पीशी गृहमंत्र्यांशी बोलून त्याच्यातनं कसं पुढं जाता येईल त्यांची प्रॉपर्टी काय काय तर रात्रीच ठेवत नाही करतात पत्ताच लागत नाही कुठं निघून जातात खूप जण ते मध्ये टी व्हीवर कुठलं जाहिरात सुटायची हा तिरुमा बरोबर आहे त्याला माहिती आहे का काहीतरी होत फार वाट लागली वाट लागली वाट तुम्ही जे जास्त देशात मार्केट चालू आहे त्याच्यापेक्षा जास्त दर व्याजाचा सांगितला की समजायचं ही कधीतरी कुणाला तरी लावणार काय लावणार बघा सगळं खोट गळायचं खोट बोलत नाही तुम्ही माझा ऐका बारामतीकर सारखे ऐकता कोणतं कुठं गेली बघा तुम्ही कधी ऐकता कधी ऐकत नाही अशी गडबड करता आज इथं राष्ट्रीय एकात्मतेचं महान प्रतीक श्रीगोंदाचा ग्रामदैवत दैवत संत शेख मोहम्मद महाराज यांचा मंदिराचा जन्मधार तिथेही अडथळे आपल्या इथं आड़ अडथळे आढळ लोक लय वचतात असतात लीड चाललं ना कुणीतरी वळून टाकलेला असतोच त्या गावात हौसा नवसे हौसे नवसे गवसे कुणी ना कुणी असतात आणि ती बरोबर कुठेतरी माहितीचा अधिकार काढून त्याच्यात काहीतरी आपल्याला योग्य असेल आमचा पाठिंबा पुन्हा म्हणत आला अजित पवार माहितीच्या अधिकाराला विरोध करत होता नाही त्याचा गैरवापर करू नये म्हणणं त्यामध्ये हे अडथळे करून भव्य मंदिर निर्माण करण्याच्या अनेक ठिकाणी जीर्णद्धार करतोय तुम्ही काळजी करू नका परंतु तुमचं इथलं कुणी भेटवायचं मी आता चादर चढवायला आत गेलो तर ही गर्दी मलाच आतमध्ये येऊन देणार आणि मग चादर चढवली आणि ते एकाने काढूनच घेतली आणि म्हटलं काय रे मला झालं तिकडे त्याने तुम्हाला दिली आर म्हटलं का ब्रॅ ना बारा मध्ये कोणाचा आवाज होत नाही तू का असं करतो म्हणलं मी सादर चढवली मी नियमाने नी केलेलं आहे मी सगळ्यांचा मान सन्मान ठेवतो आम्ही सगळ्यांच्यावर श्रद्धा वंचित आहे आणि हे काय करतात हे आता तिथं झालं तासा ता दोन तासापूर्वी हे असलं वागणं बरं नव्हतं हे जमणार नाही मग मी उद्या इन्स्पेक्टरला सांगेन माझ्या इथं मी चढवलेले साधाऱ्याने काढले हे त्याला आत्महत्य कस काय वाटेल त्याला असं नाही चालणार तुम्ही विचारांची लढाई विचारांनी करा ना काही माझं चुकलं तर अजित पवार तुम्ही तिथं बोलला पण ही चूक आहे चूक असेल तर मी कबूल करीन मी पण काही सगळ्यात बिनचूक आहे हा माझा दावा नाही माझ्यापेक्षा कदाचित तुम्हाला एखाद्या गोष्टीची जास्तीची माहिती असेल काय मी सर्व सर्व हा संपन्न दावा नाही त्यामुळं जर एखाद्याने जास्त ज्ञान संपादन केलं तर त्याच्याकडनं समजून घ्यायला वाईट काय वाटायचं आपण शेवटी समाजाच्या करता काम करतो त्याच्यामुळे इथं पण तुम्ही जर इथले सगळे त्यांच्यात एकोपा केला ते जे काही कोटबाजी झाली काय काय झालंय ते सगळं संपवलं तर मी त्यात मदत करायला तयार आहे